कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महाडमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांचा हल्ला, उपचारांचा अभाव, 30 किलोमीटर दूर उपचारांसाठी धावपळ, आरोग्य व्यवस्थेवरती तीव्र संताप. नवी मुंबईतील क्लीनर अपहरण प्रकरणात मोठी अटक, धुळ्यातून बॉडीगार्डला बेड्या, मुख्य आरोपींचा शोध सुरूच. स्मार्ट मीटर विरोधात शिवसेनेचा मोर्चा, रत्नागिरीत महावितरण कार्यालयावरती धडक, खाजगीकरणाविरोधात शिवसेनेचा तीव्र लढा. आणि पडळकरांच्या वक्तव्याविरोधात कळंबोलीमध्ये रोष, राष्ट्रवादी sharad pawar गट आक्रमक, माफी न मागितल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. कुर्ला गायकरवाडी येथे एका पिसाळलेल्या कुत्र्याने गावातील अनेक नागरिकांना चावा घेऊन जखमी केले आहे. यात धोंडू तांबडे, सनी खेडेकर आणि मालती पवार या तिघांचा गंभीर समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे या जखमींना तातडीने रेबीज प्रतिबंधात्मक लसीची गरज असताना महाड ग्रामीण रुग्णालयात ती उपलब्ध नव्हती. महाड ग्रामीण रुग्णालयात लस उपलब्ध नसल्याने महाडपासून सुमारे 30 किलोमीटर दूर असलेल्या माणगाव ग्रामीण रुग्णालयात या रुग्णांना शनिवारी पहाटे 3 वाजता हलवण्यात आले. वेळेत उपचार न मिळाल्याने रुग्णांच्या जीवावरती बेतण्याची शक्यता होती. रुग्णालयाच्या इमारती बांधण्यावरती भर दिला जातो, पण प्रत्यक्षात औषधे आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या कमतरतेकडे दुर्लक्ष केला जात असल्याचा तीव्र संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. याबाबत महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंतनू डोईफोडे यांनी सांगितले की पिसाळलेल्या कुत्र्याच्या अँटी रेबीज सिरमसाठी ICU कक्षाची आवश्यकता असते, जी महाड रुग्णालयात नाहीये. त्यामुळे रुग्णांना अलिबाग, माणगाव किंवा पेण येथील रुग्णालयामध्ये पाठवावे लागते. या घटनेमुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेच्या मर्यादा पुन्हा एकदा समोर आलेल्या आहेत. नवी मुंबईतील ऐरोली येथील एका खळबळजनक क्लीनर अपहरण प्रकरणात रबाळे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी फरार असलेला आरोपी प्रफुल्ल ज्ञानेश्वर सांकुखे याला धुळे जिल्ह्यातील शिंदेखेड येथून अटक करण्यात आलेली आहे. न्यायालयात हजर केले असता त्याला 27 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. गेल्या 13 सप्टेंबर रोजी मुलुंड ऐरोली हायवेवरती एका ट्रान्झिट मिक्सर ट्रक आणि लँड क्रुझर कारमध्ये किरकोळ अपघात झाला होता. या अपघातानंतर कार चालक व मालकाने दुरुस्तीसाठी पैशांची मागणी केली. पैसे न दिल्याने त्यांनी ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार चौहान याचे अपहरण केले होते. या घटनेची तक्रार रबाळे पोलीस ठाण्यात दाखल झाली होती.
Station CR number 668/2025 या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लँड क्रुझर कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंके या सिंदखेडा, तालुका धुळे, जिल्हा धुळे या ठिकाणाहून रबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास अटक केलेली आहे. सदर आरोपीस माननीय कोर्टापुढे हजर केले असता मान्य कोर्टाने त्याला 24/9/2025पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर आरोपीकडे आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी करत आहोत व यातील जे पाहिजे आरोपी आहेत दिलीप खेडकर, त्याचप्रमाणे मनोरमा दिलीप खेडकर व एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जी आहेत नवी मुंबई पोलीसची ही शोध घेत आहेत. धन्यवाद.
सर, किती पथके आहेत आणि केव्हापासून शोध घेतात?
आपली 3 पथके आहेत. सेंट्रल युनिटचं पथक आहे, पोलीस स्टेशनचं पथक आहे, अशी एकूण 3 पथके आहेत. ती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने त्यांचा तपास घेत आहेत.
साळुंकेंना कुठून आणि कधी अरेस्ट केलं?
साळुंके यास सिंदखेडा, जिल्हा धुळे या ठिकाणाहून अरेस्ट करण्यात आलेली आहे. आता तांत्रिक बाबींवर सदर आपण तपास करत असतो, त्या बाबी आपण साधारणतः गोपनीय ठेवतो तपासाच्या.
सर, सेक्शन कोणकोणते?
याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होतं हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होतं. त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्याय संहिता 137(2), 115(2), 127(7), 304, 308(4), त्याचप्रमाणे 3(5) व DVR machine जी काढून नेलेली आहे त्या अनुषंगाने BNS कलम 238(3) अशी आपण त्यात कलमवाढ केलेली आहे.
पुरावे नष्ट करणे हे सुद्धा कलम लावले, ते कोणत्या आधारावर लावले?
बरोबर आहे. त्याच्यात जो DVR machine जी आहे त्यांच्या घरातली ती जी त्यांनी काढून नेली त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण 238(3) कलमवाढ केली. धन्यवाद.
रत्नागिरीत स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार एल्गार पुकारलेला आहे. महावितरणाच्या कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. Mahavitaran company smart prepaid meter मोफत देणार असल्याचे सांगत असली तरी प्रत्यक्षात त्याचा खर्च ग्राहकांकडूनच वसूल केला जाणार असल्याचा आरोप पक्षाने केलेला आहे. केंद्र सरकारच्या अनुदानाचा भाग वगळता या मीटरचा उर्वरित खर्च 1 एप्रिल 2025 पासून वीज दरवाढीच्या स्वरूपात ग्राहकांच्या माथी मारला जाईल असे पक्षाचे म्हणणे आहे. ही योजना खाजगीकरणाच्या दिशेने टाकलेले पाऊल असून केवळ कंपन्यांच्या हितासाठीच राबवली जात असल्याचा आरोपही पक्षाने केला आहे.
सध्या महावितरणच्या माध्यमातून नागरिकांकडे स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती किंवा स्मार्ट मीटर लावण्याचं धोरण आखले जात आहे. सदर स्मार्ट मीटरच्या माध्यमातून नागरिकांचं होणारं नुकसान लक्षात घेता किंवा त्यामध्ये महावितरणची जी चापलूसी आहे ती लक्षात घेता या स्मार्ट मीटर लावण्यासाठीचा विरोध नागरिकांच्या सर्व थरातून निश्चितपणे होतो आहे. आणि याची बाबत प्रत्येक वेळी महावितरणला कल्पना देऊनसुद्धा महावितरण अजूनही त्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या फायद्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मंगळवार दिनांक 23 रोजी महावितरणच्या रत्नागिरीच्या कार्यालयावर एक धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि रत्नागिरी जिल्ह्यातले सर्व वीज ग्राहकांच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चामध्ये सामील होऊन आपली व्यथा मांडणार आहेत. आणि या मोर्चाचं नेतृत्व शिवसेना नेते, शिवसेना सचिव, माजी खासदार सन्मान्य विनायकजी राऊत साहेब, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार सन्मान्य बाळासाहेब माने आणि शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्मान्य सहदेवजी बेटकर आणि सर्व जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या प्रतिनिधित्वाखाली, नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा मोर्चा हा महावितरणला अखेरचा निर्वाणीचा इशारा म्हणून देण्यात येणार आहे. याची जर दखल महावितरणने घेतली नाही आणि आपल्या कामाच्या पद्धतीत सुधारणा झाली नाही तर निश्चितपणे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन जिल्हाभर केल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही. हा महावितरणला अखेरचा इशारा या निमित्तानं आम्ही देत आहोत.
कळंबोलीतून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यामुळे सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. पडळकर यांच्या एका वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाकडून कळंबोलीमध्ये तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. आज कळंबोलीतील sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. यावेळी आमदार पडळकर यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजीही करण्यात आलेली आहे. पडळकर यांच्या वक्तव्यामुळे जनतेच्या भावना दुखावल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. अशा प्रकारची गैरजबाबदार विधाने समाजामध्ये गैरसमज आणि गोंधळ निर्माण करत असल्याचा दावाही यावेळी आंदोलकांनी केलेला आहे. कळंबोली परिसरातील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी या निषेध आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि जे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत त्यांच्या पाठीमागे सतत आपले हे जयंत पाटील साहेब असतात आणि अख्ख्या महाराष्ट्राचं 7 वर्षे त्यांनी प्रदेशाध्यक्ष होते आणि काही 10 ते 12 वर्ष माजी मंत्री होते. प्रत्येक खात्यामध्ये त्यांचं छाप पडलेली आहे. त्यामुळे अशा माणसाला बोलल्यामुळे आमची नुसती राष्ट्रवादीच नाही परंतु पुरा समाज या महाराष्ट्र भडकलेला आहे.
महसूल विभागाचा कणा असलेले महसूल सेवक म्हणजेच पूर्वाश्रमीचे कोतवाल चतुर्थ श्रेणी दर्जाच्या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनावरती उतरलेले आहेत. नागपूर येथील संविधान चौकामध्ये विदर्भ महसूल सेवक संघटनेने सुरू केलेल्या या आंदोलनाला पेण तालुक्यासह राज्यभरातून पाठिंबा मिळत आहे. गाव पातळीवरील निवडणुका, पीक पाहणी, मतदान नोंदणी आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी यांसारख्या अनेक महत्त्वाच्या प्रशासकीय जबाबदाऱ्या महसूल सेवक निष्ठेने पार पाडतात. मात्र इतके महत्त्वपूर्ण काम करूनही त्यांना उपेक्षाच मिळत आहे. त्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा, योग्य वेतन श्रेणी आणि शासनाच्या योजनांचा लाभ मिळत नाहीये. यामुळे महसूल सेवकांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे.
आमची जी मागणी आहे ती चतुर्थ श्रेणीची आहे. गेल्या 60 वर्षापासून महसूल सेवक पूर्वाश्रमीचे कोतवाल हे शासन दरबारी चतुर्थ श्रेणीची मागणी मिळवण्यासाठी धरणे आंदोलन, उपोषण असे अनेक आंदोलनं चालू आहेत, परंतु शासनाने आजवर आमची ही चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य केलेली नाही. तेव्हा आत्ताच्या घडीला आज रोजी नागपूर येथे महसूल सेवक संघटनेचं धरणं आंदोलन, काम बंद आंदोलन सध्या चालू आहे. तरी शासनाने आमची 60 वर्षाची जी प्रलंबित मागणी, मुख्य मागणी चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य करावी अशी मी शासनास नम्र विनंती करत आहे. रायगड जिल्हा कोतवाल संघटना ह्या संपामध्ये 100% सहभागी आहे. निवेदन द्यायचं म्हटलं तर प्रशासकीय अधिकारी तालुक्याचे मुख्य म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आमदार साहेब, तसेच आपल्या खासदार साहेब विधानसभा श्री धैर्यशील दादा पाटील यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे.
कोकणातील पर्यटन आणि सांस्कृतिक उद्योगाला नवी दिशा देण्यासाठी नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. महाराष्ट्राचे बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्री nitesh rane यांनी खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासोबत मुंबईतील जुहू येथे kokan विकासावरती चर्चा केली. या बैठकीमध्ये रोरो हायस्पीड फेरी योजनेला पाठिंबा देण्यावरती भर दिला गेलाय. यामुळे मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दरम्यानचा प्रवास केवळ 4 ते 6 तासांमध्ये पूर्ण होईल, ज्यामुळे कोकणात मोठ्या संख्येने पर्यटक आकर्षित होतील असा विश्वास आहे. त्यासोबतच मुंबई गोवा महामार्गाचे कामही अंतिम टप्प्यात असून प्रवासाचा वेळ कमी होऊन तो अधिक सुखकर होईल. मंत्री राणे म्हणाले आहेत की या सुविधांमुळे kokan केवळ आठवड्याच्या सुट्टीचे ठिकाण न राहता दीर्घकाळासाठी पर्यटकांचे महत्त्वाचे केंद्रबिंदू बनेल. यामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणावरती रोजगाराच्या संधी मिळतील. कोकणची समृद्ध संस्कृती, निसर्ग सौंदर्य आणि किनारे आता जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतील. या विकासामुळे kokan खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या पर्यटनाचा रत्न ठरेल अशी अपेक्षा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात गुणदे ग्रामपंचायतीमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत एक विशेष ग्रामसभा नुकतीच उत्साहामध्ये पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात झालेल्या या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रवींद्र आमरे होते. या अभियानाची माहिती ग्रामपंचायत अधिकारी आरती मोरे शेलार यांनी दिली, तर नोडल अधिकारी सागर धप्पा धुळे यांनी मार्गदर्शन केले. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांची कार्यक्षमता वाढवून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे अभियान 2025-26 या आर्थिक वर्षापासून राबवण्यात येत आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत 17 सप्टेंबर रोजी याची सुरुवात झाली. या अभियानाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्यस्तरावरती पुरस्कार दिले जाणार आहे. या अभियानासाठी गोंदे येथे एक समिती स्थापन करण्यात आली, ज्याच्या अध्यक्षपदी कृष्णकांत जंगम यांची एकमताने निवड झाली. गाव पातळीवरती सुशासन, आर्थिक सक्षमीकरण, जलसमृद्धी, स्वच्छता आणि लोकसहभाग वाढवून गावचा सर्वांगीण विकास करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या विशेष ग्रामसभेला गावातील नागरिक, विविध संस्थांचे प्रतिनिधी आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावून अभियानात सक्रिय सहभाग घेण्याचा संकल्प केला. चिपळूणच्या डीबीजे महाविद्यालयातून एक अत्यंत अभिमानास्पद बातमी समोर येत आहे. राष्ट्रीय छात्र सेना विभागाची कॅडेट अनुष्का ज्ञानेश्वर रोकडे हिने अत्यंत प्रतिष्ठेचा थल सैनिक कॅम्प यशस्वीरित्या पूर्ण केला असून तिचे महाविद्यालयात उत्साहात स्वागत करण्यात आले. दिल्ली येथे संपन्न झालेल्या या थल सैनिक कॅम्पसाठी महाराष्ट्रातून केवळ 40 कॅडेटची निवड झाली होती. त्यापैकी कोल्हापूर विभागातून 10 आणि महाराष्ट्र बटालियन कराडमधून 3 विद्यार्थ्यांची निवड झाली. विशेष म्हणजे संपूर्ण कोकण विभागातून निवड झालेल्या 2 कॅडेट्सपैकी अनुष्का एक होती. हे यश डीबीजे महाविद्यालयासाठी आणि संपूर्ण चिपळूणसाठी अभिमानाची बाब आहे. महाविद्यालयात अनुष्काचे मिरवणूक काढून जोरदार स्वागत करण्यात आले. नवकोकण एज्युकेशन सोसायटीच्या वतीने संस्थेचे चेअरमन श्री मंगेश तांबे यांच्या हस्ते तिचा आणि तिच्या आई-वडिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नियामक समिती सदस्य संचालक प्राचार्य doctor Madhav Bapat, major Namrata Mane, lieutenant Madhusudan Mane यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अनुष्काच्या या यशाने महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील भाट्ये समुद्र किनाऱ्यावरती एक भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सेवा पर्व 2025 अंतर्गत आयोजित या उपक्रमात जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, नगर परिषद आणि भाट्ये ग्रामपंचायतीसह अनेक संस्थांनी सहभाग घेतला. फिनोलेक्स गद्रे मरीन तसेच पटवर्धन हायस्कूल आणि राभा शिर्के प्रशालेचे स्काउट विद्यार्थी मोठ्या संख्येने यात सामील झाले. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी प्रत्येक नागरिकाला आपला परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणाचे रक्षण करण्याचे आवाहन केलेले आहे. केंद्रीय वन व वातावरणीय बदल विभाग मंत्रालयाचे अवर सचिव सत्यप्रकाश आणि अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेऊन स्वच्छ आणि सुंदर पर्यावरणासाठी कटिबद्धता दर्शवली आहे. या स्वच्छता मोहिमेमुळे भाट्येचा समुद्र किनारा पुन्हा एकदा चकाकून निघाला आहे.
अधिकारी, कर्मचारी, पोलीस जवान आणि विशेषतः विद्यार्थ्यांचा यातील सक्रिय सहभाग अत्यंत प्रेरणादायी होता. हा केवळ एक स्वच्छता उपक्रम नसून पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे.
आज रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसरा शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण पूर्ण जगभरात साजर करतोय आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे. ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाटे बीच जे आहे ते निवडली होती आणि आज आपण जे आहे सकाळी 6:30 पासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचला सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये मला वाटते नियरली <clears throat> 1000 ते 1500 लोक जे आहे पार्टिसिपेट झालेले आहे. आणि आपले भाटे जे गाव आहे तिकडचे सरपंच मॅडम असू द्या किंवा आमचे ॲडिशनल कलेक्टर, RDC, जिल्ह्याचे सर्व डेप्युटी कलेक्टर्स, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आणि दुसरं आपल्याला माहिती आहे की शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जे सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू आहे ते आहे सेवा पंधरवाडा आणि त्या अंतर्गत सेवा पर्व अंतर्गत सुद्धा आपण आज जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचवर आपण सुरुवात केलेली आहे आणि यांचे रिझल्टसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय आणि टोटल किती कचरा आपण जमा केलेले आहे ते थोडक्यात वेळानंतर आपल्याला कळेल.
आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा वाढदिवस असून या निमित्ताने त्यांना राज्यभरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मुंबई भाजपा युवा नेते विशाल परब यांनी आज प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. निरोगी दीर्घायुष्य आणि यशस्वी वाटचालीस परब यांनी यावेळी सदिच्छा व्यक्त केल्या. या भेटीवेळी परब यांच्या समवेत भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर हे देखील उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपला वाढदिवस हा केवळ सोहळ्यांपुरता मर्यादित न ठेवता तो सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेच्या हिताच्या सेवाभावी उपक्रमांमधूनच साजरा व्हावा अशा स्पष्ट सूचना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या होत्या. त्यांच्या या निर्देशानुसार आज राज्यभरातील भाजपा कार्यकर्ते विविध ठिकाणी रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी, अन्नदान आणि गरजूंना मदतीसाठी अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवत आहेत. रवींद्र चव्हाण यांच्या या आगळ्या वेगळ्या वाढदिवस सोहळ्यामुळे कार्यकर्त्यांना लोकसेवेचा संदेश मिळाला असून त्यांचे जनसामान्यांशी असलेले नाते पुन्हा एकदा अधोरेखित झालेले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष समाजोपयोगी कार्याला प्राधान्य देत असल्याचे यातून स्पष्ट झाले आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.